नमस्कार. थोडेसे रस्त्याच्या कडेला हरियाणामध्ये अ, कुरुक्षेत्राला जाताना आम्हाला फ्रुट्स दिसले. थोडंसं नाश्त्यासाठी किंवा पोट बिघडवणार नाही म्हणून यासाठी घेतलं पाहिजे. तर आता
अरे मी ना डाएट वरला माणूस.
रेडी.
लोक बाहेर आली ना, बाहेरच खातात. माझा नवरा बाहेर आल्यावर फळं खातो.
अरे मी डाएटवरला माणूस, पोट बघितलं कधी झाले. ए असं फुल आता मस्त पैकी फळं बिळ खायची.
त्यांना असं म्हणणं आहे की ब- कळलं का कशासाठी?
काय म्हणलंय? काय तर कशासाठी आणि कशासाठी नाही.
घ्या ना, काय घ्यायची तिकडं का?
मग आता आपलं
चला. अय, तुम्हाला काय घ्यायची का?
हा.
काय?
हो.
एक मिनिट हा.
काय तिथं? काय तिथं?
ये, खाली ये, खाली ये मग कळन.
हा.
खाली ये ना, काय कळन घ्यायची.
खाली इथून दिसतंय की.
बरं, चक्कू काय घ्यायची?
केळी घ्या थोडीशी.
चक्कू घ्यायची का?
हा, केळी घ्या थोडीशी.
बर बर काय घेतलंय?
संत्रा ताजी दिसते म्हणजे पानं.
संत्रा डायरेक्ट सफरचंद ती घ्यायचं. आता काय घ्यायचं? कलिंगड घ्यायचं म्हणत होते.
कलिंगड, संत्रा.
हा.
संतरा.
ये किन्नू,
एक किलो है.
अच्छा
किन्नू मतलब
संतरे होता है टेस्ट में तो अलग ही मिलेगा
संतरे जैसा ही रहता है ना?
अच्छा, मतलब अ,
ये ये किन्नू है और ये संतरा है.
वो संतरा है, ऑरेंज इसको बोलते हैं.
ये हमारे यहाँ मौसम्बी भी बोलते हैं उसको.
हाँ, मौसमी का टेस्ट है, माल्टा बोलते हैं इसको, माल्टा.
मोसंबी.
अच्छा अच्छा, सुनो ना, ऐका ना. हो, फक्त कलिंगड घ्या तुम्ही, ऐका माझं. कलिंगड विचारा.
कलिंगड कसं आहे?
अस्सी रुपये किलो.
वो कितना कितना भरेगा वो?
मतलब
कलिंगड अस्सी रुपए किलो.
कितने का है?
ये कलिंदा,
हाँ.
हाँ,
कलिंदा अच्छा ये रहेगा चालीस रुपये किलो.
अच्छा,
नहीं नहीं, वो कितने का है एक देखो ना.
तीन किलो, साढ़े तीन किलो.
इतना बड़ा.
किलो के हिसाब से रहता है एक डायरेक्टली ऐसे पचास का है, ऐसे कुछ नहीं होता है.
वेट में है, चालीस रुपये किलो.
हाँ.
अभी सीजन है, अभी सीजन है नहीं, अभी महाराष्ट्र से आ रहा है.
अरे यार, हमारे इधर पंद्रह रुपए किलो मिलते.
वेट के हिसाब से रहता है.
हाँ, महाराष्ट्र में ही तो.
हाँ, फिर अभी उधर सीजन है इसका, इधर सीजन नहीं है.
हाँ हाँ
K G at the rate forty per K G.
Forty देख, बघा बरं वजनात टाकून.
हे आपल्या इकडूनच आलेलं आहे, म्हणजे इथं येऊन आपण
चाळीस रुपये किलो कलिंगड.
हाँ जी अंकल जी, और क्या हाँ जी,
हरियाणात येऊन महाराष्ट्राचं कलिंगड खाणार आहे.
हा, विचारा ना मग किती, बघा ना. अहो, पाच किलो भरलं काय ती?
पाच किलो येते.
साढ़े तीन किलो है.
साडेतीन किलो आहे.
हा, साडेतीन येते.
अच्छा, इधर तीन है,
हा, मग किती रुपयाला झालं विचारा.
लिफाफा जल्दी से
सात त्रिक बारा, सौ रुपये में देतो ना.
कोई नहीं ले, आप ले उस मान लो, रेट भी जाए
हाँ
और लेना है क्या कुछ?
ले लो, दस मान लो और ले लो, दस मान लो आप
हा.
और कुछ लेना है या यही
लोग.
अजून काय घ्यायची का?
लेना है?
नहीं, ये कलिंगड़ और ये किन्नू कैसा किलो है?
कलिंग ऐका ना. हा.
ये आधा किलो दे दो.
एक मिनट,
देखिए ना किन्नू कितना बड़ा होता है,
हा, घ्या ना, घ्या ना, घ्या. हा,
एक मिनट, मैं बिल बना दूँ बस. एक
छोटा छोटा लेंगे.
घ्या.
डबल दस मान
बिल बिल ना घेऊ लई.
हाँ, दबलेला दबलेला.
आपल्याला नको.
दबद्याला नाही बिल बिल.
एक मिनट ले भाई साहब, इसमें डालना आपको.
काय घेता येत नाही मॅडमला, बाजार करायला जाते म्हणून रोज बा मार्केटला असते.
मग मार्केटला मी बाजार घ्यायला नसते, मार्केटला माझे दुसरे काम
किधर है?
चार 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 घरचा किराणा कोणत्या भाषेत घेता मग तुम्ही?
असते. किराणा सोपा आहे हो.
अहो, गाजर घ्या वाटल्यास, ती नका घेऊ. आप- आपल्या मोसम नका घेऊ.
एक पीस और भाई, बस बहुत है.
और रुको रुको.
आधा किलो ही चाहिए.
अर्धा डझन ठीक आहे.
अरे आलू और नहीं क्या? हरे पड़े यार बिट्टू.
ऐका ना हो, ती नका घेऊ.
हाँ.
ते क- आंबट असतं क- तुम्ही दु-
ये मीठा है क्या?
और किधर है मीठा है?
आ- आंबट नसतं, आंबट असतं ती. माझं ऐका.
बस.
और कैंडी उधर काजल.
अर्धा किलो घ्यायची ना आपल्याला?
बरं, घ्या.
डालू क्या? पीने के लिए तो दे सकते हो, पानी हो.
वो भी बारह किलो
हा, एक एवढंच घ्या तुम्ही, ऐका.
बहुत है.
कितना है? आधा लेना है, आधा.
आणि तिची द्राक्षे, केळी, गाजर होय.
ए बाजूला.
अंगूर लेना तेरे
अर्धा डझन केळं घ्या.
हाँ.
अर्धा डझन केळं घ्या.
अंगूर है, अंगूर मीठा.
हा, केळी घे.
अर् आ- अर्धा आधा.
केली दो केली. ये केला कैसा है?
ये साठ रुपए किलो है.
एक इधर किलो पे मिलता है, एक डजन पे नहीं.
आधा डझन किलो के डजन में देखो ना. ओ भैया, किलो आ- आधा किलो में कितना आ रहा है, देखो ना.
दो ही पीने और दो नारियल पड़ा निकाल के
ए, हे घ्यायचं का?
हाँ, घ्या, बघा टाकून. आधा किलो में कितना आ रहा है, देखो ना.
आएंगे चार पाँच पीस तो.
हाँ, देखो ये आपके
लो ये हो गया आपका पचास रुपए का हो गया ये.
ये, सुनिए ना. हाँ, ठीक है क्या? हाँ, सुनिए ना, ये सब किलो के हिसाब से रहता है क्या?
हाँ.
हमारे यहाँ डजन बोलते, बारह बारह आता है उसमें.
बस, आप क्या लेना है?
जैसा देश वैसा भेस.
हाँ.
और क्या लेना है?
अजून ए अं,
बस बस बस. आओ, लागले घेऊ पुढं सगळे तुम्ही मार्केट.
ए किरण, त्याच्यातला चाकू काढ ना.
लगेच का?
हा, कलिंगड लगेच काढ.
अहो, खाऊन रस्त्याच काढाल कुठतरी.
चला ना, जाता जाता खाऊ ना.
मग कलिंगड इथं चाकू कुठं काढता?
परत आहे ना.
नाही नाही, आत नाही खायचं. नको, ऐका तुम्ही. हा, चला.
सामान
तुम्ही समजून सांगा हो थोडं.
मी स- मी काही बोलले का लगेच डोळे वाचतात तिथं.
डोळे वाचले मग काय, तुम्हाला बोट नाहीत काय? बोटात ताकद नाही तुमच्या?
डोळे मोठे झाले का संपलं आपलं तिथं.
घ्या.
मी काय म्हणते, आपल्याला काय घ्यायचंय का? काय घ्यायचं?
काय इथं?
काहीच नाही. बटाटे आहेत आपल्याकडे.
अहो, इथलं काही न- नका घेऊ, ऐका माझं.
ए, गर्दी ठेव.
हा?
गाडी ठेव ना.
दोन मिनिट ठेवा तिथं सगळं.
नको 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 नको. गबलेले.
चला की राव, घ्या बस. होय, तेवढंच घ्या. हो, एवढं आत्ता जे घेतलंय तेवढंच घ्या.
हा, तेवढंच घेतलं ना, मग काय घेतलं तो?
हा, बस. नाही तर एक फोटो काढायचा त्यांचा.
पप्पाई कैसा किलो आहे?
नुसतं इथं चालू केलं खायला.